नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. गेले 2 दिवस पावसाचं रौद्र रूप मानवानं अनुभवलं आहे. पुणे मुंबईपासून सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत सगळीकडं महापुराचं सावट आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. आणि या सर्वाला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत आपण स्वतः म्हणजे माणसंच आहोत. नद्यांमध्ये आपण घाण फेकतो, ड्रेनेज सोडतो, चांगलं रस्ता चांगला मिळावा म्हणून सिमेंटचे रस्ते करतो. मग हे पाणी जाणार कुठं, मुरणार कुठं? ते साठणारच. त्यात धरणं, आता सांगलीमध्ये अलमट्टी धरण कर्नाटकात ते पूर्ण भरल्यामुळं सांगलीत बॅकवॉटरचं पाणी आलं आणि तिथं पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. शेवटी काय आहे, लष्कर, आर्मी म्हणजे NDRF, नौदल यांना मदतीला बोलावं लागलेलं आहे. आणि मंडळी, ही दरवर्षी येणारी पावसाची परिस्थिती, पुराची परिस्थिती आपण सहन करत आहोत, पण आपले डोळे उघडत नाहीत. पर्यावरण, निसर्ग यांची छेडछाड करून, त्यांच्या विरुद्ध वागून आपणच ही संकटं आपल्यापुढं वाढून घेत आहोत, असं नाही का वाटत तुम्हाला? झाडं लावा म्हटलं तर झाडं कोणी लावत नाही. झाडांच्या नावाखाली भ्रष्टाचार होतो आणि सगळीकडे भ्रष्टाचार. म्हणजे बिल्डिंगला NOC देण्यापासून, नदीमध्ये जर तुम्ही बिल्डिंग उभी केली, एखाद्या पुलावरती किंवा स्लॅब टाकून बिल्डिंग उभी केली, तर तिथं पाऊस जोरात आला की पूर हा ठरलेलाच आहे. तर अशी ही परिस्थिती आणि या पार्श्वभूमीवरची आपली आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे व्हॉट लवलीपासून वाट लावलीपर्यंत. व्हॉट लवली पासून वाट लावलीपर्यंत. ऐका तर. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैशाचा सडा, पैसा कधीच नसतो बडा, पाऊस थांबला थोडा. येग येग सरी आमचे फ्लॅट्स अपार्टमेंट भरी, सर आली धावून, संसार गाड्या गेल्या वाहून. व्हॉट लवली म्हणत वर्षाविहार करूयात. पाऊस पडला की चालले धबधबे बघायला माणसं चालली. व्हॉट लवली म्हणत वर्षाविहार करूयात, नंतर वाट लावली थेट शिव्यांचे ढीग भरूयात.
पावसाचा हाहाकार प्रत्येक वर्षी ठरलेला आहे. हताश निराशेचा काळ नशिबात उरलेला आहे. निसर्गाची हेळसांड भ्रष्ट चिखलात गाडून घेतो. आम्हीच मोठमोठे बिल्डिंग्स बांधतोय, सिमेंटची जंगलं उभी करतोय, निसर्गाशी खेळतोय आपण. निसर्गाची हेळसांड भ्रष्ट चिखलात गाडून घेतो. नशिबाला दोष माणूस ऊर टराटरा फाडून घेतो. पर्यावरणाशी खेळ निसर्ग तर सर्वस्व झाडून नेतो. निसर्ग तुमचा ऐकत नाही, तो तुम्हाला झाडूनच नेतो. पर्यावरणाशी खेळ निसर्ग तर सर्वस्व झाडून नेतो. कृतघ्न आम्ही मोठा धोंडा पायावर पाडून घेतो. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. अजून शहाणे होऊयात, निसर्गाशी मैत्री करूयात, झाडं लावूया आणि सिमेंटची जंगलं थोडीशी थांबवून गावाकडं वळूया. चला तर vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.